आज योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज 178वा अखंड हरिनाम सप्ताहाची आज आढावा बैठक पार पडली. यामध्ये विशेष वेगवेगळ्या 35 प्रकारच्या कमिटी स्थापन, ध्वजारोहण कार्यक्रमाचं नियोजन, मिरवणूक नियोजन निर्णय घेण्यात आले. या प्रसंगी महंत हरिशरणगिरीजी महाराज, राम दरबार आश्रम बाजाठाण, हभप संदीपानजी महाराज, शिवगिरी आश्रम बाजाठाण, हभप मधुकरजी महाराज, विश्वस्त गोदाधाम सरलापेठ, हभप योगेंद्रगिरीजी महाराज, गोदाधाम सरलापेठ, माननीय श्री रमेशजी पाटील बोरनारे सर, आमदार वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघ, माननीय श्री अविनाश पांडे पाटील गलांडे, माननीय सभापती जिल्हा परिषद सभा संभाजीनगर, माननीय सौ वंदनाताई मुरकुटे, माजी सभापती पंचायत समिती श्रीरामपूर, माननीय श्री कडूभाऊ काळे, नागेबाबा पतसंस्था चेअरमन, माननीय श्री किशोरांना थोरात, गोदाधाम सेवेकरी, माननीय श्री डॉक्टर विजय पाटील कोते, गोदाधाम सेवेकरी आदी मान्यवर, सप्ताह committee, electronic media, print media, सप्तक्रोशीतील भाविक भक्त, महिला वर्ग, तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.